नागपूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या इतवारी परिसरातील खापरपुरा येथील अत्तराच्या गोदामाला पहाटेच्या सुमारास आग लागल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अग्निशमन विभागाच्या 8 गाड्या घटनास्थळी पोहोचल्यानंतर आग नियंत्रणात आणल्याने मोठी घटना टळली. या घटनेत एका मुलीचा मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण बाखडे यांचे इतवारीतील खापरीपुरा परिसरात रेणुका नॉव्हेल्टी नावाचे दुकान आहे. तेथील दुकानाच्या वर ते कुटुंबासह राहतात. बुधवारी पहाटे संपूर्ण कुटुंब झोपलेले असताना तळमजल्यावरील गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच आगीने संपूर्ण इमारतीला वेढले. यावेळी कुटुंबातील एक सदस्य जागा झाला. आग पाहून एकच आरडाओरडा झाला. आवाज पाहून आजूबाजूचे लोक बाहेर आले. त्यानंतर तातडीने ही माहिती अग्निशमन विभागाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे अधिकारी 8 गाड्यांसह घटनास्थळी पोहोचले. गोडाऊनमध्ये अत्तर आणि चप्पल ठेवण्यात आली होती. प्लॅस्टिकच्या वस्तू असल्याने आग विझवण्यात आणि आत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात मोठी अडचण आली. त्याही परिस्थितीत अग्निशमन दल घराच्या आत पोहोचले. आत अडकलेल्या 4 जणांना बाहेर काढण्यात आले.